तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत बेलदरी या गावी आणि इथं आपण चंद्राई बेणं दिलं होतं हळदीचं. तर शेतकऱ्यांना दिल्यानंतर त्या शेतकऱ्यांचं मनोगत आज बघण्यासाठी आपण त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आणि जमीन जर म्हटलं तर इतकी खराब आहे जमीन, एकदम हलक्या जमिनीमध्ये हळद लावली. दगड धोंडे आपल्याला इथं बघा, दगड धोंडेच आहेत, फक्त पूर्ण दगड धोंडे आहेत. हे बघा केवढाले दगड आहेत. आणि हळद बघा कशी बाहेर यायली, हळद बाहेर आली आणि तिचा जे हे आहे बुंदा किती जाड आहे बघा, हा बुंदा आहे आणि हळदी बाहेर यायल्या. तर एवढ्या या जमिनीतसुद्धा चंद्राई हळदीनं चांगल्या प्रकारे इथं उत्पादन देऊ शकते. बुंदा जाड आहे आणि बघा इथं शेंगा कशा प्रकारे बाहेर येत आहे, अशा प्रकारे. म्हणजे खालचा तर माल आहेच, पण वर पण माल बाहेर निघत आहे. तर अशा प्रकारे या हळदीचं उत्पादन आपण बघा, शेतकऱ्यांचं नियोजन. आता इथपासून ही उंच हळद आहे, ही आहे चंद्राई आणि पलीकडं आहे सेलम. तर बघा फरक किती पडला, तिकडे करप्या पण आला, अलीकडे करप्या पण नाही बघा, तिकडे करप्या आला आणि इथं अलीकडे करप्या नाही. तर शेतकऱ्यांचं मनोगत त्यांच्या तोंडून ऐकूया. तर काय नाव आपलं?
सर, माझं नाव आकाश किशन जाधव, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, गाव बेलदरी.
हां.
आणि आपण हा सिलेक्शन पद्धतीनं हळद चंद्राई लावलेली आहे.
हां.
आणि तुमच्याकडून आपण 1 क्विंटल आणलेलं आहे डेमो म्हणून.
हो, आता बेडचं अंतर किती घेतलं?
तर बेडचा अंतर 4.5 फूट आहे सर.
हां.
आणि सर, या व्हेरायटीवर सर करपा आणि स्पॉटसुद्धा नाही, आपण एक बी स्प्रे केलं नाही सर.
अजून?
आणि आपण याला वॉटर स्वरूप बी खत दिलं नाही, याला सरपल बी दिलं नाही. फक्त आपण रासायनिक खत दिलं आणि जैविकमध्ये आपण ट्रायकोडर्मा वगैरे दिलं, बस एवढंच केलेलं आहे सर.
असं का? आणि आता जे तुमची बेड पाडताना तुम्हाला त्रास झाला असेल, कारण ते दगडच आहे सर्व.
हो सर, दगडच आहे.
माती आहे पण मिडियमच आहे आणि हलकी जमीन आहे आणि दगडांचं भरपूरच प्रमाण आहे.
हो. आणि या व्हेरायटीचं सर मेन म्हणजे बुंदा खूप जाड आहे सर.
हां, बुंदा जाड आहे, मोठा झाड आहे, पानाची रुंदी भरपूर आहे, केळीच्या पानासारखी.
बुंदा जाड असल्यामुळे पानाची रुंदी भरपूर आहे, केळीच्या पान.
आणि विशेष म्हणजे आता शेजारचा सेलमचा प्लॉट करप्यानं पूर्ण चालला बघा, आणि बाजूचा तुमचासुद्धा येथून या सरीपासून पलीकड करप्या आहे.
हो हो हो.
आणि कसं आहे माहीत आहे का, हिच्यावर करप्या नाही येण्याचं कारण म्हणजे पानाची जाडी जास्त आहे, बुंदा मोठा आहे आणि रसशोषक किडी याच्यावर जास्त येत नाही, कारण पानं जाड असल्यामुळं.
हो. आणि सर, आपण लोकांपेक्षा दोन दोन तीन तीन स्प्रे याच्यावर मारलं नाही. आपण एक कॅब्रोट्रॉप म्हणून एक करप्यासाठी मारलं होतं आणि आपण याला मायक्रो न्यूट्रल वगैरे दुसरं काहीच खर्च केले नाही.
हां,
या व्हेरायटीला दुसरं काहीच खर्च करायचं काम नाही आणि आपले पैसे वाचते.
असं का? असं का? तर आता ही व्हरायटी आता पुढच्या वर्षी क्षेत्र वाढवणार तुम्ही?
क्षेत्र वाढवणार आणि शेतकऱ्याला ही व्हेरायटी लावायला काय हरकत नाही, कारण की महाराष्ट्र
नाही, काहीच हरकत नाही. तर आता ही व्हरायटी तुम्ही किती वर्षी आपलं किती एकर लावणार पुढच्या वर्षी?
पुढच्या वर्षी आपण 2.5 एकर लावणार.
2.5 एकर लावणार. तुमचं याच्या एवढ्या याच्यात बेणं होऊन जाते या 6 ओळीत.
हो, 6 होळी.
हे किती 6-7 ओळी आहे का?
हो, 6-7 होळी
असं म्हणजे एवढ्यात तुमचं बेणं इकडं होऊन जाते.
होऊन जाते सर.
आता लांबी किती आहे याची?
हो सर. लांबी सर 300 फूट आहे सर.
असं का?
हां.
म्हणजे एवढ्यात तुमच्या एक 2-2.5 एकरचं होऊन जाते.
हो.
तर
शेतकऱ्याला हे बेणं लावायला काय हरकत
काही हरकत नाही. पण आता याला आता पुढच्या वर्षी काय करा, थोडंसं अंतरात बदल करा.
हो सर.
आता पुढच्या वर्षी एक वेगळं पॅटर्न राबवा. 5 फुटाची बेड घ्या, त्याच्यावर 2 लाईन 1.5 फुटाच्या घ्या. असं हे किती अंतर कमी झालं, हे 1च फूट झालं, असं 1च फूट दिसते, पण 1 फूट नका, 1.5 फूट घ्या.
चालेल.
आणि 2 रोपातलं अंतर 4 इंच आहे इथं, तर इथं 4 इंच आहे, तर इथं तुम्ही काय करा आता 6 इंच घ्या, नाही 9 इंच, एक विधभर, म्हणजे या कणगळीपासून आपल्या अंगोट्यापर्यंत गॅप पडला पाहिजे, तिथून शेंग लावायची.
चालेल. चालेल सर.
अशा प्रकारे करायचं. तर ठीक आहे, ओके.
हो सर. ओके.